आयुर्वेदानुसार आंबा हे शरीरासाठी थंड फळ आहे असे सांगितले आहे, पण तो जर नैसर्गिकरित्या पिकवला असेल तरच. कच्ची कैरी आणि केमिकल्स लावून पिकवलेला आंबा हे दोन्ही आपल्या शरीरासाठी गरम आहेत. आंबा खाण्याआधी त्याला 1 तास पाण्यात भिजत ठेवा, त्यामुळे त्यात असणारा फायटिक ॲसिड नावाचा पदार्थ कमी होईल. ज्यांची पित्त प्रकृती असेल त्यांनी आंबा तुपासह खावा, ज्यांची कफ प्रकृती असेल त्यांनी आंबा थोड्याशा मधासह खावा आणि ज्यांची वात प्रकृती आहे त्यांनी आंबा दुधासह खावा. आमरस बनवताना सुद्धा त्यामध्ये सुंठ पावडर आणि तूप घातले तर तो आमरस बाधत नाही आणि पौष्टिकही होतो. आंबा जास्त प्रमाणात खाल्ला आणि अपचन झाले तर पाण्यामध्ये सुंठ टाकून प्या, त्वरित आराम मिळेल. आयुर्वेदानुसार पिकलेला आंबा हा गोड, थंड, शरीराला ऊर्जा देणारा, पचायला थोडा जड, वात कमी करणारा, हृदयासाठी उत्तम टॉनिक आणि पित्त कमी करणारा आहे असे सांगितले आहे.